तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात एक जबरदस्त माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि ही माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे की ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि यासाठी कोण महिला पात्र असणार. त्यानंतर केवायसी संदर्भात सुद्धा एक सर्वात मोठी खुशखबरी तुमच्यापर्यंत येत आहे, कारण केवायसी करण्यासाठी बऱ्याच महिलांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत होते, त्यामुळे बऱ्याच महिला ह्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार होत्या. तर सर्वात मोठी खुशखबर आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुमच्यासारखं त्यांना सुद्धा अगदी थोड्या शब्दात सविस्तरपणे माहिती मिळणार आहे. व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा असणार आहे आणि फक्त एका मिनिटात आपण सविस्तरपणे माहिती तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी Bhausaheb Ghode, स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी येत आहे की केवायसी मध्ये तुम्हाला सध्या तरी सूट दिलेली आहे, कारण समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि सध्या जी केवायसी चाललेली आहे या केवायसी दरम्यान बऱ्याच लाडक्या बहिणी या अपात्र होत आहे. काही लाडक्या बहिणींची केवायसी होत नाही, बऱ्याच महिलांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे राज्य सरकारला येत्या निवडणुकीत फटका बसू नये म्हणून सध्या तरी केवायसी निवडणूक होईपर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिलांची केवायसी झाली असेल त्यांना सुद्धा चिंता करण्याची गरज नाही आणि ज्यांची केवायसी अजून झालेली नसेल त्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर त्यांनी सुद्धा आता टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्हाला आता ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी केवायसी ची गरज नाही. निवडणूक होईपर्यंत, जवळपास निवडणूक होईपर्यंत आता तुम्हाला केवायसी ची गरज लागणार नाही. त्यानंतर केवायसी चालू होईल का नाही हे सध्याच आपण सांगू शकत नाही. त्यानंतर ज्या महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहत होत्या तर त्यांच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर, त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. दिवाळीची भेट म्हणून लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी म्हणून तुमच्या खात्यावर येत्या आठ दिवसात हे पैसे जमा होणार असल्याची माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी, दोन खुशखबरी तुमच्यासाठी येत आहे. सर्वात पहिली खुशखबरी, सर्वात मोठी पहिली खुशखबरी ही आहे की तुम्हाला केवायसी करण्याची गरज नाही. केवायसी सध्या तरी तुमच्यासाठी शिथिल करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर दुसरी खुशखबरी तुमच्यासाठी ही आहे की येत्या आठ दिवसात तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता भाऊबीजेची ओवाळणी म्हणून दिवाळीच्या निमित्ताने हे पैसे तुमच्या खात्यावर लवकरच जमा होणार असल्याची शक्यता सध्या तरी वर्तवल्या जात आहे. आणि ही माहिती आपल्याला जबरदस्त आतल्या सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. तर यासाठी आता कोण महिला पात्र असणार, तर सर्वात पहिले तुम्ही माहिती समजून घ्या ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच लाडक्या बहिणी आता या हप्त्यासाठी पात्र असणार आणि त्यानंतर निकषाची तपासणी झाली असेल. ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते पण त्यांना जर सप्टेंबरमध्ये आता पैसे मिळाले असतील तर त्या सर्वच महिला आता ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार. यानंतर निकषाची तपासणी थांबवलेली आहे. केवायसी सुद्धा सध्या स्थितीत थांबवलेली आहे. केवायसी कशासाठी चालू केली होती? ज्या महिलांनी फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेतला होता, ज्यांच्या कुटुंबात एका रेशन कार्डवर दोन तीन महिलांनी लाभ घेतला होता, तर त्यांची केवायसी केली असती तर त्यांची सरकारला सर्व माहिती गेली असती. तर पण या योजनेमुळे, या लाडकी बहीण योजनेमुळेच हे सरकार आलेलं आहे आणि ही योजना जर लाडक्या बहिणींची बंद करण्यात आली तर बऱ्याच लाडक्या बहिणींनी या सरकारला मतदान केलं नसतं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांना फटका बसला असता. त्यामुळे सध्या स्थितीत ही केवायसी थांबवण्यात आलेली आहे. तर सर्वात मोठी खुशखबरी, सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी, केवायसी सध्या स्थितीत बंद झालेली आहे आणि त्यानंतर सर्वात मोठी खुशखबरी, तुमच्या खात्यावर येत्या आठ दिवसात हे पैसे जमा होणार आहे. सध्या स्थितीत लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ होणार असल्याची कसलीही माहिती समोर आलेली नाही. पण सर्वात मोठी महत्त्वाची माहिती येत आहे की तुमच्या खात्यावर येत्या आठ दिवसात हे पैसे जमा होणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम ही माहिती पाहायला मिळालेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर तुम्हाला थोडक्या शब्दात, अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे माहिती समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही खुशखबरी कळाली पाहिजे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. दिवाळीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. जय.